तर मित्रांनो आज तीन दिवस झालं गेले, परतीच्या पावसानं सुरुवात झालेली आहे मित्रांनो. खूप पाऊस पडायला लागलेला आहे आमच्या इकडं, तर दररोज तीन वाजता दुपारच्या पाऊस येतोयच. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे की आपला कापूस कसा आला आहे, की कारण ह्या कापसाला इकडं पाणी नसतंय, तर त्याच्यामुळं ह्याला गरज होती आणि पाऊस पडला, त्याच्यामुळं सर्व फुलं असे उमलून आलेत. बघू शकता मागं पाठीमागं जणू काय असं पांढरे फुलाचा जो बगीचा असतोय, जणू का बागामध्ये फुलं असे फुललेत आणि तोडणीला आलेत, अशा प्रकारे फुलं फुललेत. तर मित्रांनो आपल्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपली व्हिडिओ अशीच रोजच्या रोज पाहता येतील. तर चला मित्रांनो, तुमचा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर मित्रांनो कापसाला खूप गरज होती आणि शेतकऱ्याचं जे ज्यांच्याकडे कापूस आहे त्यांचं तर खूप असं म्हणजे लॉटरी लागल्यासारखं झालं, कारण ह्यावेळेस इतक्या म्हणजे गरजेच्या टायमाला पाऊस पडत नसतोय, तर त्या टायमिंगमध्ये पाऊस आला ते जेणेकरून आपल्याला सर्व शेतकऱ्यांना फायदाच फायदा होणार आहे. तर चला तुम्हाला दाखवतो कसे फुलं आलेत काय नाही. तर बघू शकता मित्रांनो इकडं जणू काय असं आपलं शेतामध्ये कसं बगीचा लावलेला असतो, तर असं मस्तपैकी असं शा बघू शकता इकडं सगळे पांढरे आणि लाल फुलं आहेत. तर प्रत्येक झाडाला जवळजवळ चार फुलं फुललेली आहेत, कारण खूप दिवस झालं पाऊस नव्हता आणि रान असे खरखर म्हणजे खरबूट झाले होते, जेणे जसं की असं उन्हाळ्यात कसं होते तर त्या प्रकारे, कारण पाळी घातल्यामुळं पण रान जास्त रिकामं होते त्याच्यामुळं पण, आणि तानामुळं आपल्याला पाळी तर घालावंच लागते, तुम्हाला इथं माहितीच आहे. तर मित्रांनो बघू शकता इकडं फुलं किती आले, तर तर बघायचं झाड आहे तर तुम्हाला दाखवतो किती फुलं आले. तर बघू शकता एक दोन तीन चार पाच सहा. तर मित्रांनो एवढंसं झाड आहे बारीकसं आणि ह्याला सहा फुलं आले. तर बघू शकता एक दोन तीन चार पाच आणि त्या पलकून एक इथं पानाजाळ ही एक सहा. तर मित्रांनो एवढ्याशा झाडाला जर सहा फुलं आलीत तर बघू शकता ह्याच्यामध्ये किती असं स्टॅमिना आहे की जे ते त्याला असं किती बोंड पकवास हे कळणार नाही आता ह्या पिरियडमध्ये, कारण खूप दिवसामुळं पाऊस नव्हता आणि अचानक पाऊस आला. तर बघू शकता मित्रांनो इथं किती फुलं पडलीत खाली, जे फुलं पडलेत त्यांची सर्व बोंड झाली. तर बघू शकता पाच फुलं पडलेत, म्हणजे ह्या झाडाला पाच बोंड आपले पकले आहेत. बघू शकता इथं ह्याचं फुल पडलेलं आहे. तर बघू शकता तुम्हाला दिसतंय मित्रांनो किती फुलं असे एकदम भरगच्च असं जणू काय एक बगीचा लावला आपण आणि त्याचे फुलं तोडणीला आलीत असं झालेलं इकडे बघू शकता. प्रत्येक झाडाला पाच पाच सहा सहा फुलं आलेले आहेत उमलून. तर बघू शकता ह्याला पण एक दोन तीन चार पाच सहा, तर सहा इथे एक अजून राहिलं बघा इकडे एक सात. तर असे खूप असं फुलं फुललेत मित्रांनो बघू शकता. तर असं मी तुम्हाला लांबून दाखवतो.
तुम्हाला दिसत असेल किंवा नसेल जास्त, तर बघू शकता मित्रांनो इकडं सर्व असं फुललेलं आहे, कारण इकडून ऊन नाही त्याच्यामुळे तेवढी दिसत नाहीत, इकडल्या साईडनं ऊन आहे त्याच्यामुळे इकडून जास्त दिसत मित्रांनो तुम्हाला. तर बघू शकता आणि बोंडाची पण साईज बघा किती अशी मोठी झालेली मित्रांनो, तर तीन बाय तीन वरला कापूस आहे आपला हे. तर बघू शकता, तर बोंड पण आपल्या कामापुरते आहेत, तीस आहेत, कोणच्याला पंचवीस आहेत, कोणच्याला वीस आहेत, कोणच्याला. तर मित्रांनो हे सर्व बोंड आता ह्या पावसामुळं पकले जाणार आहेत, जेणेकरून आपल्याला उत्पन्नामध्ये वाढ होणार आहे. तर मित्रांनो खूप खूप असं ह्या पावसामुळं शेतकऱ्याचं जीवन असं सुधारणार आहे, कारण मित्रांनो सर्व शेतकऱ्यांना पाणी नसते आणि पाणी नसल्यामुळं काय होतं की कोणी भिजू शकत नाही. तर मित्रांनो प्रत्येक जणाला पाणी असेलच असं भा म्हणजे हे नाही, कारण कोणाला पाणी असतंय, कोणाच्या ह्याच्याकडे पाऊस नसतोय, कोणाच्या ह्याच्याकडे पाऊस असतोय. तर बघू शकता आपले कापूस एकदम बेस्ट आले. तर तुम्हाला कसं वाटायला आपला कापूस, आणि तुम्हाला फुलं जर म्हणताल तर असं मलासुद्धा वाटायला लागले की आपण एका गुलाबाच्या किंवा फुलाच्या मळ्यामध्ये आलेलो आहोत की जेणेकरून आपल्याला फुलं आता तोडायचीच, असं एकदम बेस्ट असं वातावरण झाले आणि फुलं एकदम बेस्ट दिसायला लागली. तर मित्रांनो खूप असे फुलं आलेली आहेत, तर मला तर लयच भारी वाटायले आणि खूप खरंच पैशाचाच पाऊस पडल्यासारखं झालं आता इकडं, कारण आमच्या ह्या शेताला पाणी नाही आणि पाणी आहे तिकडं तर भिजवायला चालूच केलं होतं, परंतु पाऊस आला तितक्यामुळे त्याच्यामुळं बंद केलं आहे सगळं. तर मित्रांनो ज्यांच्याकडे पाऊस नाही त्यांनी एक आड एक सरी काढून भिजवा, जेणेकरून आपल्याला पाऊस पडला तरी आपल्या शेतामध्ये पाणी सपाटून. तर या प्रकारे तुम्ही तुमच्या कापसाला पाणी देऊन घ्या. तर बघू शकता मित्रांनो ह्याला किती बोंड लागलीत बघा, तर खूप बोंड लागलीत आणि इतकं आता ह्याच्यावरती गेलं इथवर झालं की ह्याचा शेंडा मारला तरी चालतं मित्रांनो, कारण हे जवळजवळ चार फूट साडेचार फूट झाले. तर थोडंसं वाढलं की ह्याला शेंडा मारून घेतला तरी चालतं, जेणेकरून आपल्याला बोंडाची संख्या जास्त मिळेल. तर बघू शकता बोंडामध्ये किती बोंड आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात, हे सुद्धा बोंड झाले बघा. ह्यानं पाऊस पडल्यापासून हे पात सोडले, तर सहा बोंड झालेले आहेत, म्हणजे ते पकणारच आता, कारण पाऊस पडल्यामुळं. ते इकडून सुद्धा बघू शकता तुम्ही. तर एक दोन तीन चार पाच सहा, हे सहा सहा बारा बोंड दोन फाटीला झालीत मित्रांनो. तर असे बघू शकता किती बोंड असतील ह्या झाडाला, तर जवळजवळ तीस पस्तीस बोंडाच्या आसपास आहे धरलेलं, कारण आता धरलेलं बोंड सोडणार नाही, कारण पावसाचं जे प्रमाण आहे जास्त झाले आणि त्याला ताकद जास्त आता पोहोचलेली आहे, त्याच्यामुळं बोंड सोडण्याचा प्रकार होत नाही, कारण पाणी नसल्यामुळं बोंड सोडले जातात. तर बघू शकता तुम्हाला कसा वाटायला आपला कापूस ते कमेंट करून नक्की कळवा. तर मित्रांनो चला भेटू आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान. आणि आपले असेच व्हिडिओ पाहत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.